आजकाल आत्तापर्यंत जवळपास आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, कर्जबाजारीपणामुळं झाल्या किंवा शेत नापीक झालं म्हणून झाल्या, आत्तापर्यंत अशा गोष्टी ऐकल्या असत्या. आणि मी म्हणतो तशा शेतकऱ्यानं सुद्धा अशा गोष्टी करू नये, हे टोकाचं पाऊल उचलू नये. कारण शेतकऱ्यावर कर्ज असून असून किती असतं, क्रॉप लोन जरी बँकेचं घेतलं तर लाख, दोन लाख, तीन लाखापर्यंत असतं आणि या दोन चार लाखामुळं स्वतःचा जीव गमवायचा नाही, ही माझी शेतकऱ्यांना पहिली नम्र विनंती. कारण एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, शेती जरी पिकत नसली, शेतमालाचे भाव जरी वाढत नसले आणि डोक्यावर कर्ज असलं म्हणून हे आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल कोणत्याही शेतकऱ्यानं उचलू नये, कोणत्या तरुणानं उचलू नये. एखाद्याला नोकरी नाही लागली, बेकार फिरायला म्हणून ह्या गोष्टी हेच केलं म्हणजे आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं काही कधी होत नाही. आणि मित्रांनो, नोकरी नाही लागली किंवा डोक्यावर शेतीचं कर्ज असेल, शेती नाही पिकली म्हणून आपण जर ती गोष्ट केली म्हणजे सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होते असं कधी होत नाही. त्यामुळं होतं काय, त्या आत्महत्या करणाऱ्यामुळं बाकीचं कुटुंब हे उद्ध्वस्त होत असतं. कारण त्या कुटुंबाची त्या शेतकऱ्यावर जिम्मेदारी असते आणि तो गेला म्हणजे मागचे प्रश्न सुटतात असं होत नाही. याचा विचार प्रत्येकानं करणं गरजेचं आहे. आणि आजकाल प्रत्येकजण मानसिक ताणतणावात जगत आहे, कारण युगच तसं आहे, प्रत्येकाला मोठमोठ्या अपेक्षा झाल्या आहेत. अपेक्षाही एवढ्या ठेवायच्या नाही की आपल्या जीवाच्या पार आहेत, आपल्या हिशोबात होईल एवढ्याच अपेक्षा ठेवायच्या. आणि शेतीचं डोक्यावर कर्ज जरी असलं तर ती शेती पडीत ठेवायची. पडीत जरी ठेवली तरी तिची किंमत वाढत राहते ना. आपण कुठंतरी शहरात जाऊन काही बी रोजगार कमवता येतो, काहीतरी कामधंदा कुठं महिन्यानं राहता येतं. आजकाल साधं किराणा दुकानावर जरी राहिलं तर पंधरा ते वीस हजार रुपये महिना मिळतो. एखाद्या कापड दुकानावर राहिलं तर वीस वीस हजार रुपये महिना आहे. एखाद्या कंपनीत गेलं तरी पंधरा वीस हजार रुपये महिना मिळतो. मग आपण जर थोड्या उग्या मोजक्या गोष्टीमुळे आपण जीवन आपला अंधारात टाकत असू तर ही खूप मर महत्वाची म्हणजे चुकीची गोष्ट आहे. आणि या गोष्टीसाठी कोणी एवढ्या टोकाचं जायलाच नाही पाहिजे, कोणीच जायचं नाही. आता तशीच एक घटना मित्रांनो, आजकाल लग्न होईनच पोरायचे. प्रत्येक गावात शंभर दोनशे तरुण हे बिना लग्नाचे आहेत. शिक्षण झालेलं आहे, नोकरी नाही, सरकार नोकरीची भरती करत नाही, मग कुठंतरी शेतात काम करावं लागतंय आणि शेतात काम करतंय म्हणून लग्न होत नाही. प्रत्येक मुलीच्या बापाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आपल्याला, कारण तो शेतकरी असतो, त्याला वाटतं आपलं जीवन ज्या वावरात जे नुकसानीत गेले, खराबीत गेले, बेजारीत गेले, ह्या वेळ आपल्या मुलीवर येऊ नये म्हणून तो फक्त नोकरीवाला नवरदेव पाहिजे म्हणतो.
पहिलं प्राधान्य म्हणजे नोकरीवाल्याला, नोकरी असेल तर द्यायची. मग आपण किती बी खर्च लावू, केवढं मोठं लग्न करू, पुढचा म्हणीन त्या पद्धतीनं वागू, असं प्रत्येकात तुम्ही बघत असाल. आजकाल काय लग्न व्हालेत, ह्या जोरात मोठा शामियाना, ह्या जेवायला गुलाबजामू, जिलाबी, हेन तेन, भयानक पालकपुरी, कायनू बायनू, असं एक जोरात लग्न व्हाले. आणि लग्न व्हायलेत कोणाचे? जो नोकरीला आहे, ज्याच्याकडे चांगला पैसा आहे. म्हणजे प्रत्येक मुलीच्या बापाची अपेक्षा आहे आपली मुलगी सुखात असावं. मात्र शेतकऱ्याला कोणीही मुलगी द्यायला तयार नाही, कारण शेतीचे दिवसच तसे आलेत. आणि त्याचं एकमेव कारण आहे की हे शासनाचे धोरण, शेतीमालाला भाव नाही, शेतकऱ्याला पाहिजे त्या सुविधा मिळत नाहीत, त्या महाडीबीटीच्या माध्यमातून अनुदान मिळतं ते मिळत नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देणार कोण? हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि हे तरुण त्यामुळे डिप्रेशनमध्ये जात आहे. मात्र तरुणांना माझी विनंती आहे की डिप्रेशनमध्ये जायचं नाही, तणावात जायचं नाही. भलेही ती शेती करून जरी आपल्याला पुरत नसेल, लग्न होत नसेल, तर कुठेही कंपनीत निघून जायचं, काहीतरी रोजगार शहरात जाऊन कुठंतरी काम करायचं, नाहीतर टेक्निकल इतक्या गोष्टी आहेत. साधं पंक्चर काढायचं जरी दुकान टाकलं तर हजार पाचशे रुपये आपण सहज कमवू शकतो. किंवा कम्प्युटरचं नॉलेज असेल तुम्हाला, तुम्ही साधं एखादं सी एस सी सेंटर जरी चालू केलं, तिथं पीक विमा भरणं, आधार कार्ड, छोटंसं झेरॉक्स असं जरी केलं तरी आपण सहज हजार पाचशे रुपये आपल्याला जीवाला जीवाला जगायला लागतील, एवढे पैसे सहज कमवू शकतो. आणि काही D Ed, B Ed, M Ed झालेले तरुण असतील तर त्यांनी शहरात जाऊन क्लासेस, आज क्लासेस खूप जोरात चाललेत, तुम्ही बघत असताना क्लासेसकडे किती विद्यार्थी आहेत. कॉलेजला नुसतं ॲडमिशन घेतात आणि विद्यार्थी क्लासेसला जातात, कॉलेजला विद्यार्थीच नाहीत, हे बी तुम्ही बघत असाल. त्यामुळे क्लासेस घेऊ शकता आणि त्या माध्यमातून. आणि पुन्हा एक सांगायचं म्हणजे हे यूट्यूब हे सुद्धा एक माध्यम असं आहे की तुम्हाला जर यामधल्या चांगल्या टेक्निकल गोष्टी माहीत झाल्या तर तुम्ही यूट्यूब चॅनल करून त्या चॅनलवरून शिकू शकता किंवा तुमच्या अंगी काही कलागुण असतील त्याच्यातून तुम्ही जोपासना करू शकता. त्यामुळे तरुणांनाही विनंती आहे की या गोष्टीकडं म्हणजे आत्महत्येकडं प्रवृत्त व्हायचं नाही, कोणत्या गोष्टीचा ताणतणाव बाळगायचा नाही, एकदम फ्री माइंड जगायचं, कारण जीवन पुन्हा नाही, एक लक्षात घ्या, हे जीवन एकदाच मिळतं. मग नोकरी नाही लागली म्हणजे सगळं जीवन आहे का? मग आपण दुसऱ्या गोष्टी करून जगू शकत नाही का? ह्या गोष्टी सुद्धा विचार करण्याजोग्या आहेत आणि प्रत्येकानं विचार केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, कारण त्यातून काही ना काहीतरी मार्ग मिळतो. आपल्या मित्राजवळ आपल्या काही गोष्टी शेअर केल्या पाहिजे, कधीतरी मित्राला सांगितल्या पाहिजे ज्या आपल्या अडचणी आहेत, त्यातून सोल्युशन मिळतं. आणि आजकाल शहरामध्ये भरपूर रोजगार मिळत आहे.
आणि तुम्हाला जर अशा गोष्टीची माहिती करून घ्यायची असेल की खरंच पैसाच कसा कमवायचा आहे आणि त्याचे कित्येक मार्ग आहेत, कित्येक मार्ग आहेत मित्रांनो, आणि तेच जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आपण या चॅनलच्या माध्यमातून असे रोजगारक्षम शैक्षणिक माहिती किंवा आपल्याला कोणते कामधंदे करून पैसा मिळवता येतो, आपलं जीवन चांगलं करता येतं, या गोष्टी जर शिकायच्या असतील तर आपलं चॅनल अगोदर सबस्क्राईब करून घ्या. कारण आपण या चॅनलच्या माध्यमातून नोकरीच्या जाहिराती असो किंवा आपल्याला काही व्यवसाय करता येतो का, आपल्याकडे जर पैसे नसतील तर आपल्याला शासनाच्या भरपूर योजना आहेत, फक्त त्या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, आपल्याला माहीत होत नाहीत. अशा योजनांची माहिती सुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे अगोदर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तरुणांना विनंती आहे की हे देशाचे तरुण हे भविष्य आहेत, तरुणांनी तरी या गोष्टीकडे जाऊ नये. आता त्याच बाबतीत एक गोष्ट हिंगोलीच्या कळमनुरी शहरातील तांबोळी गल्लीत घडलेली आहे मित्रांनो. त्या गल्लीतला एक तीस वर्षीय तरुण गजानन व्यवहारे म्हणून लग्न होत नाही म्हणून त्यांना आत्महत्या केलेली आहे. चुकीचं गेलंस गजानन तू, कारण आता तू गेला म्हणजे प्रश्न संपले असं होत नाही. आणि गजानन आणि त्याचा एक भाऊ असे दोघं भाऊ होते, दोघं शेती करत होते. सात एकर शेती होती त्याला. आता सात एकर शेती असताना त्याच्याकडे मळणी यंत्र होतं, परत ट्रॅक्टर होतं. मळणी यंत्र आणि ट्रॅक्टर हे दोघं भाऊ चालवायचे. आता ते चालवून त्यांचं ते हिशोबात व्यवस्थित चालवत असतील, मात्र लग्न होत नाही म्हणून या गजानननं हे टोकाचं पाऊल उचललं. बरं, हे पाऊल उचललं म्हणजे त्याचा काही प्रश्न सुटले का? आता कुटुंब खूप आनंदात असेल असं असेल का? त्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असेल. घरातला तरुण तडफदार मुलगा गेल्यावर त्या कुटुंबावर काय दुःख सोसतंय हे त्या कुटुंबालाच माहीत. त्यामुळं प्रत्येक कुटुंबाने, तरुणानं या गोष्टीचा विचार करायचा की हे केलं म्हणजे सर्व प्रश्न सुटतात असं नाही. रोजगाराच्या भरपूर गोष्टी आहेत. आणि मित्रांनो, त्या त्याचं मूळ एक कारण पुन्हा असं आहे की एक तर नोकऱ्या नाहीत आणि सरकार नोकऱ्या द्यायला तयार नाही. नोकऱ्याच्या जागा पहिल्यानं जशा निघत होत्या तशा निघत नाहीत. आणि शेतकऱ्याच्या बाबतीत तर धोरणं तुम्ही पाहतच असाल, माध्यमातून बघत असाल की शेतकऱ्याची काय दयनीय अवस्था आहे. कोणताही शेतकरी असला तर त्याच्या डोक्यावर कर्जच आहे, कोणताच शेतकरी सुखी नाही. आणि त्यामुळे अशा गोष्टीकडे कधी वळायचं नाही. हिंगोली जिल्ह्यात तर सातशे गावामध्ये वीस हजारापेक्षा म्हणजे नऊ म्हणजे लग्न करण्यासाठी तयार असलेले तरुण आहेत, म्हणजे नवरदेव तयार आहेत वीस हजार सात हिंगोली जिल्ह्यातल्या सातशे गावात.
त्यामुळं अशा गोष्टीकडे कधीच वळायचं नाही. जीवन खूप चांगलं आहे. आता या गजानननं खूप चुकीचं पाऊल उचललेलं आहे. आणि तरुण मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की जर असे कधी तुमच्यावर ही वेळ असेल, लग्न होत नसेल, नोकरी लागत नसेल, तर भरपूर अशा गोष्टी आहेत जीवनात करण्याजोग्या, आपण त्या करू शकतो. आपलं जीवन इतकं सुखी, आनंदी, सहज जगू शकतो. कारण जीवन जगायला लय लागत नाही हो काही, सहज शंभर, दोनशे, पाचशे रुपये माणूस सहज कमवू शकतो. हे यूट्यूब हे सुद्धा माध्यम असं आहे की यामध्ये बघा तुम्ही, तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल आहे, तुमच्याकडे काही जर कलागुण असेल, तुम्ही शेती करत असाल, तुम्ही शेतीचे व्हिडिओ करा, शेतीची माहिती टाका. ज्याला एज्युकेशनल जमत असेल त्याने एज्युकेशनल करा, ज्याला टेक्निकल जमत असेल त्याने टेक्निकल करा. आणि अशीच सर्व माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आण-, आणत असतो. त्यामुळे एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला विनंती करतो की कोणी अशा टोकाच्या पावलाकडे जायचं नाही, कोणत्या गोष्टीचा ताणतणाव घ्यायचा नाही, जीवन मजेत जगायचं, कारण जीवन हे एकदाच आहे, पुन्हा नाही. धन्यवाद.